पांढरे शुभ्र कपडे, हातात निळा झेंडा आणि जय भीमचा जयघोष करणारे नागरिक दिसले म्हणजे जवळपासच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा उत्सव चालला आहे. 14 एप्रिल म्हटलं की संपूर्ण भारतभरात नव्हे तर जगभरातीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात भीमजयंती म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, भीमजयंती केव्हापासून व कुठे सुरू झाली हा प्रश्न आपल्याला नक्की पडला असेल. याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला वाढदिवस पुण्यात प्रथम 14 एप्रिल 1928 रोजी थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी साजरा केला. इतकेच नव्हे तर या जन्मदिवस समारंभाचे ते जणू काही शिल्पकारच ठरले. बाबासाहेबांच्या जयंतीची प्रथा त्यांनीच सुरू केली. खडकी पत्र विभाग दलित मंडळाचे अध्यक्ष असताना जयंतीची औचित्य साधत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हत्तीच्या अंबारीत ठेवली होती. पुढे प्रभात फिल्म कंपनीच्या रथातून उंटावरून प्रचंड मिरवणुका काढल्या होत्या. यानंतर खडकी भागात प्रत्येक वस्तीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी व्हायला लागली. या सर्व वस्त्यांचे रणपिसेंनी एकीकरण घडवून आणले आणि दलित मंडळाची स्थापना केली. या मंडळातर्फे आंबेडकरांची जयंती भव्य प्रमाणात साजरी केली. मित्रांनो, जुन्या काळातील एक थोर सामाजिक कार्यकर्ते असलेल्या जनार्दन सदाशिव रणपिसे यांचा जन्म सासवड येथे 24 ऑगस्ट 1898मध्ये झाला. ज्या काळात शिक्षणाच्या सोयी व सवलती उपलब्ध नव्हत्या त्या काळात पुणे जिल्ह्यातील दलित समाजातील ते पहिले मॅट्रिक्युलेट झाले. यातच त्यांचा मोठेपणा आहे. तसेच त्यांनी महार सेवा दलाची स्थापना केली. तिचे ते कमांडर इन चीफ बनले. त्यांनी राजकारण जास्त केले नाही, परंतु समाजकार्यात त्यांचा मोठा वाटा आहे. पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानपत्र 3000 रुपये, प्रेस फंड 5000 रुपये, इमारत फंड जमवण्यास त्यांचा मोठा वाटा होता. तसेच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.